नमस्कार, मी नम्रता राठोड. आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार यामधील आमच्या गटाचं क्रमांक 5वा आहे. आमच्या गटाचं नाव आहे सावित्रीबाई फुले आणि आमच्या गटामध्ये 10 विद्यार्थी आहेत आणि आमच्या गटामध्ये एकूण 8 ग्रंथ आलेले आहेत. ते ग्रंथ आम्ही वाचले. ते ग्रंथ म्हणजे तिळा तिळा दार उघड, झुनकी, रानफुलं फुलवणारे बालकवी, झुंजार महिला, स्फुरणगान, कोरोना राक्षस, कासव येतो घरा, एकदा आपणच व्हावे मोर. यामधील आम्ही उपांत्य फेरीमध्ये 2 पुस्तकांची निवड केलेली आहे. ते 2 पुस्तकं म्हणजे
तिळा तिळा दार उघड, ज्योती कपिले.
झुनकी, मोतीराम रुपाजी राठोड.
हे 2 पुस्तकं आम्ही निवडलेत. मित्रांनो, हे दोन्ही पुस्तकं फार छान आहेत आणि मी आशा करते की हे प्रथम फेरीमध्ये ह्या दोन्ही पुस्तकांमधून एक पुस्तकाची निवड नक्कीच होईल. धन्यवाद. अंतिम फेरीसाठी ह्या ग्रंथांना मी खूप खूप शुभेच्छा देते.